HM GHATMATHA NEWS.
निवडणूक म्हणजे टोकाचा संघर्ष, कटुता, आरोप प्रत्यारोप आणि अनेकदा नात्यात दुरावा. पण आटपाडीचं चित्र मात्र पूर्णपणे वेगळं. इथे निवडणूक असूनही एकमेकांबद्दलचा स्नेह, सामाजिक एकता आणि सौहार्द याचं अप्रतिम दर्शन घडत आहे. आज आमच्याकडे आहे एक अनोखी घटना, जी निवडणुकीच्या राजकारणात नव्हे तर मानवी नात्यांना प्राधान्य देणाऱ्या आटपाडीच्या संस्काराची झलक दाखवते. आटपाडी नगरपंचायतीच्या निवडणुकीत आज उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस. वातावरण तापलेलं असताना दुपारी 4च्या सुमारास प्रभाग क्रमांक 16 मधील आश्चर्यचकित करणारी घटना घडली. शिवसेनेचे नगरसेवक पदाचे उमेदवार बाळासाहेब हजारे अचानक तीर्थ विकास आघाडी आणि तिसरी आघाडी यांच्या संयुक्त बैठकीच्या ठिकाणी पोहोचले. या ठिकाणी उपस्थित होते आनंदराव बापू पाटील, भारत तात्या पाटील आणि तिसऱ्या आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौरभ पाटील. आणि मग निवडणुकीतील कट्टर प्रतिस्पर्धी असलेले दोन उमेदवार जेव्हा एकमेकांना भेटले, तेव्हा टिपले गेलेले दिसलं एक विलक्षण चित्र. सौरभ पाटील आणि बाळासाहेब हजारे दोन्ही उमेदवार एकमेकांच्या गळाभेट घेताना दिसलं, तर दुसऱ्या क्षणात हजारे हे भारत तात्या पाटील यांच्या खांद्यावर हात ठेवून सहज उभे असल्याचं देखील कॅमेऱ्यात बंदिस्त झालं. राजकारणी प्रतिस्पर्धी असूनही त्यांच्यातील ही सहजता, हा स्नेह हे निवडणुकीच्या वातावरणात दुर्मिळच. एकीकडे शिवसेना आणि तिसरी आघाडी यांच्यात चुरस, पण दुसरीकडे ही सौहार्दाची उदाहरणं हे सिद्ध करतात की आटपाडी राजकारणापेक्षा मोठं आहे सामाजिक एकतेत. विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या आटपाडीत कटुता नाही, तर मैत्रीची संस्कृती अधिक बलवान आहे. आजची ही भेट राजकीय नव्हे तर मानवी मूल्यांची होती आणि हेच क्षण आम्ही आपल्यासमोर आणत आहोत, कारण अशी सकारात्मक उदाहरणं समाजासमोर यायला हवीत. निवडणुकीच्या धामधुमीतही वातावरण शांत, प्रेमाचं आणि मैत्रीचं ठेवण्याचा प्रयत्न. आटपाडीने आज हे जिवंत उदाहरण दिलं आहे. निवडणूक संपेल, निकाल लागेल, पण अशी खेळीमेळीची, सौहार्दाची भावना कायम टिकली तर आटपाडीची ओळख अधिक उजळेल. ही निवडणूक तणावात नव्हे तर मैत्रीच्या भावनेत पूर्ण व्हावी, आमची ही अशीच सदिच्छा. ही निवडणूक तणावात नव्हे तर मैत्रीच्या भावनेत पूर्ण व्हावी.
HM GHATMATA NEWS.